आधी गुड मॉर्निंग. मी शैला मंगेला मुंबईवरनं आहेत. मला ही लिंक माझी मैत्रीण प्रमिला अमीन ह्याने दिलेली होती आणि या कम्युनिटीशी मी जवळजवळ झाले आता पाच वर्ष होईल, म्हणजे दोन हजार एकवीसपासून, एकवीस का एकवीसपासून हो, मार्चमध्ये मी जॉईन झाली. आणि या कम्युनिटीशी खूप छान, कारण काय मीही योगा केलेला होता, पण योगा योगा नुसता आपण फक्त हात पाय हलवणं हे एवढंच माहिती होतं. पण या कम्युनिटीशी आल्यानंतर योग्य आहार, योग्य विहार, आपलं खानपान, आपलं माइंडसेट, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी म्हणजे ह्या कम्युनिटीमध्ये आलेल्या आहेत. आणि माझा प्रॉब्लेम होता, मला अं, माझी मणक्याची गादी सरकलेली, माझे मणके झिजलेले होते, स्पॉन्डिलायसिसचा त्रास होता, झोपसुद्धा लागत नव्हती. आणि एक म्हणजे मी जर आत- आता म्हणजे आपण जेव्हा सगळं ऐकतो सगळ्यांचे एक्सपिरियन्स, तेव्हा आपल्याला पण काहीतरी चॅलेंज होता. आणि तो दोन हजार सात पासून होता चॅलेंज, की चमक भरणं हा तर मला इतकं म्हणजे थोडीशी वाकली आणि आधी पूर्वी फार बारीक होती मी, आणि थोडंसं वाकलं तरी मला चमक भरायची आणि इतकं की खूप दिवस ते राहायचे. आणि मी काय करायचं, आपलं इंजेक्शन घ्यायचं, झालं बरं, असं करून मी त्याच्यावर इतकी दुर्लक्ष केलेलं होतं शरीरावर. म्हणजे आपले शरीर आपल्याला संकेत देत असतात, पण आपण त्याकडे खूप दुर्लक्ष करत असतो. सांगितलं ना की अ, शरीर माध्यम खलु धर्म साधन, आपल्याला जे प्राप्त करायचे आहे, जे सगळं करायचं आहे ते आपल्याला अ, शरीर मार्फतच आपण करू शकतो. मग आपण काही कमवायचं असेल तरी शरीर मार्फत करू शकतो. पण इतकं सगळं माहिती असून, सगळं असून सुद्धा आपण त्याकडे, ज्या स्त्रिया आहेत ना, त्या प्रत्येक स्त्रिया ह्या काय करत असतात, दुर्लक्ष करत असतात. छोट्या छोट्या सिमटम्स असतात, आपल्या आजार असतात, त्याच्यावर सगळेजण दुर्लक्ष करत असतात. आणि मी त्याप्रमाणेच होती. दोन हजार अकराला मी पंचकर्म केलेलं मुंबईला, त्यावेळेला माझ्या मणक्याचं सुद्धा तेव्हा पण काढलेला. डॉक्टर म्हणाले की शेवटचा काळ तर तुमचा झोपूनच आहेत, म्हणजे की तुम्हाला म्हणजे अ, मणका तर सरकलेलाच होता, म्हणजे तो थोडासा हे झालेला होता, झिजलेला होता पूर्ण, म्हणजे मणक्याची गादी सुद्धा अ, हे झालेली आणि मणके सुद्धा झिजलेले होते. इतकं सगळं त्रास असून आणि आमवात होता त्याच्यात पहिला, म्हणजे आमवात होता वाताचं इतकं की मला थोडंसं तरी शरीर दाबलं गेलं ना तरी म्हणजे माझ्या ढेकर यायची, म्हणजे सारखं सारखं, म्हणजे थोडंसं जरी तुला टच झालं तरी, म्हणजे इतका आमवात होता. आणि हा मला डिटेक्ट झाला दोन हजार एकवीसला, जेव्हा हे केलं तेव्हा मला चालता सुद्धा येत नव्हतं. जेव्हा डिटेक्ट झाला ना तेव्हा तर अक्षरशः मी भांडी घासत असताना मला उभं सुद्धा राहता येत नाही. आणि मी म्हणजे माझ्या भिंतीला पकडून पकडून जशी एखादी ऐंशी वर्षाची किंवा पंच्याऐंशी वर्षाची जशी म्हातारी चालते त्याप्रमाणे माझी अवस्था झाली. मी कॉटवर आली, कॉटवर मला पाय टाकणं सुद्धा मुश्किल झालेलं, म्हणजे पाय सुद्धा मी टाकू शकत नव्हते की मला ह्या, ह्या कुशीवरनं त्या कुशीवरनं सुद्धा हे करायला. आणि त्यावेळेला मला तरी ॲलोपॅथिकचं मला म्हणजे का-, कुठल्याच गोळ्या चालायच्या नाहीत आणि त्याच्यामुळे मी आयुर्वेदिककडे वळलं. आयुर्वेदिककडे मग मी, अ, थोडंसं उपचार केला आणि इतकं महागडं उपचार होतं तरीही त्या ह्याच्यात मी सगळं केलं. आणि त्याच्यानंतर थोडी फार बरी झाली, हे झालं, पण तरीही ते सगळ्या गोष्टी होत्याच, नव्हत्या अशा नव्हत्या, पूर्णतः पूर्ण काय आपण पूर्णतः केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे, अ, त्या होत्याच. पण ही कम्युनिटी जॉईन केल्यानंतर मला जो रिझल्ट आला तो एक नंबर. कारण मी योगा म्हणून फक्त जॉईन झालेली, माझी मैत्रीण म्हणाली प्राणायाम कर शैलाताई, तुम्हाला एवढं चॅलेंज आहे, घरात बसून करा. तेव्हा नेट, नेट तर काय चालू करायचं कसलं काही माहिती नव्हतं.
वायफाय तेव्हा घेतला आणि नंतर चालू केलं, मुलांनी चालू करून दिलं. त्या बाबतीत कुठलं काय नाही, फक्त चालू करायचं एवढंच माहिती होतं. पण आपण सांगतो ना की आपल्याला ज्या वेळेला जे पाहिजे असेल, आणि मी तर भगवंताच्या आधी पहिला पहिलं म्हणजे मी देवाचे उपकार मानते, नंतर माझ्या मैत्रिणीच्या, नंतर माझ्या ह्या सगळ्या कम्युनिटीचे गुरु, काल आपण बघितलंय शिक्षक दिन झालेला आहे आपल्याला, आणि त्या सगळ्या गुरुंना तर मी नमस्कार वंदन करते सगळ्या गुरुंना, कारण त्यांनी मला माझ्या जीवनातला जो कायापालट केलेला आहे तो त्यांनी केलेला आहे. आपण सांगतो ना, आपण कोणा आपण जे मॅडम सांगतात की आपल्याला जे हवं असतं ना ते आपल्याला युनिव्हर्स देत असतो, आणि त्याप्रमाणे आपण विचार, आपली विचारशक्ती चाललेली असते की आपल्याला कुठे चांगलं मिळेल आपल्या शरीरासाठी. आणि त्यामुळे ऋणानुबंध, कर्मानुबंध या माणसा माणूस आपण एकमेकाशी जे जॉ-, जॉईन झाले, एकमेकाशी कोणी असो, मालतीताई असू दे किंवा ह्या ज्या सगळ्या मिळाल्या ना, मला त्या मार्फतच मिळालेल्या की काहीतरी माझे ऋण आहे, काहीतरी माझं कर्मानुबंध असेल की त्यामुळे मला ही कम्युनिटी मिळाली. आणि खरंच की मला इतकं मला प्रॉब्लेम होता, मी ज्याने योग शिक-, आम्ही स्वतः योग शिक्षक सुद्धा झाले, पण त्यावेळेला सुद्धा माझी आर्थिक परिस्थिती योग्य नव्हती. मी मॅडमला सांगितलं की मी नाही करणार. मॅडम म्हणते, ओ शैलाताई करा ना, मी पाहिजे तर तुम्हाला सपोर्ट करते. मॅडमनी इतका सपोर्ट केलेला ना. पण सांगतो ना, आपण आपल्या जेव्हा कष्टाच्या पैशातून आपण जेव्हा करतो ना तेव्हा तो एक वेगळा आनंद असतो, आणि दुसऱ्यांच्या ह्याच्यातून करणं ना हे खूप वेगळा आनंद असतो. मॅडमनी तर मला इतकं सांगितलं की मी आधी हे करते पण तुम्ही जॉईन व्हा, ह्याच्यातूनच तुम्ही बऱ्या बऱ्या होणार आहे. आणि खरोखरच भगवान सांगतो, आपण जसं हे करतो ना, माणसाकडे काहीतरी असतं पण ते आपण कुठेतरी ठेवलेलं असतं बाकीचं. आणि ती मी माझ्या मुलाची छोटीशी पॉलिसी काढलेली होती, ती मी सरेंडर केली आणि जे योग शिक्षक होण्यासाठी जे काही हे होतं फ्यूल घेतलं, आणि त्याच्यानुसार त्याच्यानंतर सुद्धा मी फ्यूल चालू केलेलं नव्हतं, योगा करत होते. पण एकदा तर पुन्हा डिटेक्ट झालं मला आणि चालताच येत नव्हतं. आणि तेव्हा मला प्रसाद सरांशी मॅडमनी मीटिंग करून दिली, आणि तेव्हा मी सांगितलं माझं की आर्थिक मी माझं नाही आहे, मी नाही करू शकत, मी नाही म्हणजे पैसा हे करू शकत. पण त्यावेळेला प्रसाद सरांचं एक वाक्य होतं की तुम्ही खाल तर जगाल शैलाताई, तुम्ही म्हणजे जगला ना तर तुम्ही सगळं काही उत्पन्न करू शकता. आणि खरोखर मी त्यांचा तो शब्द ऐकला आणि मी किती कुठलीही परिस्थिती असू दे पण त्या परिस्थितीत मी फ्यूल घेणं चालू केलं. कारण आपल्या शरीरात किती कमतरता असताना या कमतरतामुळे आपले शरीर आपल्याला सगळं सिम्पटम्स दाखवत असतं, संकेत देत असतो, पण आपण त्याकडे दुर्लक्ष केलेलं असतं. आता इथे आल्यानंतर, या कम्युनिटीमध्ये आल्यानंतर आपल्याला ज्या काही गोष्टी आहेत ह्या सगळ्या समजलेल्या आहेत. प्रोटीन किती पाहिजे आपल्याला, किती हे पाहिजे, या सगळ्या. मला त्याच्यानंतर खूप ब्लिडिंगचा पण त्रास चालू झालेला की फायब्रॉइडची गाठ होती आणि त्या गाठीमुळे इतकं माझं वर्षभर इतकं, तेव्हा योग शिक्षक सुद्धा मी होत होते त्यावेळेला इतकं माझं ब्लिडिंग होत होतं ना की मी माझ्या अंगावर काटे यायचे त्या ह्याच्यातून, इतकं शरीर माझ्या कधीही माझा हिमोग्लोबिन होता हा पंधरा बारा, जेव्हा जेव्हा मी जेव्हा डॉक्टरांकडे जायची आणि तेव्हा माझा रिपोर्ट काढायची ब्लडचा, तेव्हा डॉक्टर सांगायचे की खूप छान तुमचा हे आहे. मी दोन हजार अकराला पण जेव्हा हे केलेलं तेव्हा पण डॉक्टरांनी मला खूप छान हिमोग्लोबिन तुमचं फारच सुंदर आहे. माझ्या दिराणी सुद्धा डॉक्टर आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलेलं. पण त्या ब्लिडिंग जाण्याच्या ह्याच्यात माझं जवळजवळ पंधरावरनं जवळजवळ तीन पॉईंट म्हणजे साडेतीन एवढा हिमोग्लोबिन झाला. आणि अक्षरशः मी म्हणजे इतकं हे झालेलं, पण तरीही हे फ्यूल चालू होतं ना, हे जे आपण सकस अन्न घेतो ते त्या सकस अन्नामुळे मला डॉक्टर सांगायचे की तुम्हाला चक्कर येत नाही एवढं ब्लिडिंग जातं किंवा काय बेशुद्ध तुम्ही, पण मला काही काही नव्हतं होत होता त्रास, पण माझी जी शक्ती होती ना, ती शक्ती न्यूट्रिशनची शक्ती होती की त्याच्यामुळे मी त्या ह्याच्यावरनं सुद्धा मी सगळं रिव्हर्स करू शकली ती ह्या गोष्टीमुळे की माझ्याकडे सकस अन्न होतं आणि त्याच्यामुळे मी हे केलं. आणि आज जे आहे त्या सगळ्या कम्युनिटीचं किती म्हणजे आभार मानून किती नाही याचं मला सांगता येणार नाही. कारण मी सांगते ना की खूप खूप मला भगवंतानी आणि ह्या सगळ्या जी कम्युनिटी आहे ह्यांनी सगळं मला जे शरीराला हवं ते मला सगळं दिलेलं, आधार दिलेला आहे, सगळ्या गोष्टी म्हणजे दिलेल्या आहेत, ते मी शब्दात वर्णन सुद्धा करू शकत नाही. आणि माझे जे फ्रेंड ग्रुप आहे, म्हणजे स्वाध्यायी ताई आहे ज्या सगळ्या, त्यावेळेला पण माझी मी मनाने पूर्ण खचलेले होते, त्यावेळी सुद्धा मालती ताई, सरेकर ताई, मधुरा ताई यांसारख्या सगळ्या ताईंनी माझं मला एक आधार दिलेला होता. मला मॅडमने सुद्धा भरपूर आधार दिलेला होता आणि त्याच्यामुळे मी त्यांच्याशी खूप ऋणी आहे आणि त्यांचं खूप खूप म्हणजे मला कृतज्ञता व्यक्त करण्यासारखं मी म्हणजे कृतज्ञताच व्यक्त करू शकते, बाकी काही करू शकत नाही.
काय नाही, चला ते सगळ्यात मेन की आपल्याला जेव्हा परिस्थिती येते ना त्याला ती सगळ्या बाजूने येत असते, ती सगळी परीक्षा घेत असते बरं का. आणि त्यावेळेला त्या परीक्षेत पास होणं हे आपलं मेन काम असतं. कारण कधीही अडचणी असतात, त्या अडचणी ज्याला पेलतात त्यालाच येत असतात, ज्याला अडचणी पेलता येत नाही त्याला भगवान अडचणी देतच नाही. आणि अडचणींमध्ये माणूस परत घडतो माहितीये, परत घडत असतो. ह्यांना वाटत होतं, पण कसं होतं की एवढी हाडांची झीज होती. आज शैलाताईंनी अगदी छोटा एक्सपिरियन्स दिलाय, अजून त्यांचा एक्सपिरियन्स खूप मोठा आहे. हाडांची इतकी भयानक झीज होती ना, ही झीज नुसताच खाण्यापिण्यानं नाही किंवा कामानं नाही होत. ही आपण मानसिकदृष्ट्या ज्या वेळेला थोडंसं वीक असतो, आपण भावनिक असतो, त्या भावनेचा परिणाम इतका शरीरावर आपण करून घेत असतो ना की त्याच्यामुळे आपल्या हाडांची झीज होत असते. आणि त्यांना ना त्या वेळेला योग शिक्षक व्हा याच्यामध्ये फक्त एक होतं की योगा मनावर खूप चांगलं काम करतं आणि त्याला त्यांना फ्रंट बेंडिंग येत नव्हतं, खूपशी आसनं करायची नव्हती, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण मी नेहमी त्यांना तेच म्हणणार की तुम्ही व्हा, आम्ही आहे. बरं, असं असं काही नसतं की आपल्याला काही पैसे कायमचेच नाही आहेत, असं नसतं. मला माहिती आहे आपण सगळेजण स्वाभिमानी असतो, आज नाही आहेत पण उद्या नाही आहेत असं कुठं असतं. त्याच्यामुळं मला असं वाटत होतं की यांनी मेंटली स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. मेंटली जर या स्ट्रॉंग झाल्या तर यांची झीज थांबणार आहे. काही उपचार घेऊ देत की त्याच्यामध्ये हा मोठा इम्पॅक्ट असायला पाहिजे होता की यांना कुठंतरी यांनी व्यस्त असणं, कारण व्यस्त असणं ना तर आपल्याला डोकीमधले विचार हे खूप कमी होतात, थांबतात आणि चांगले येतात, चांगले चालू असतात. म्हणून माझा लई संकल्प होता, शैलाताई असू देत, शोभाताई असू देत, यांनी व्हायला पाहिजे, कारण यांनी व्यस्त असतात. मगर मला एवढं प्राऊड फिलिंग आहे, कारण ह्या दोघी पण ना इतकं समर्थपणे यांचे वर्ग सांभाळत असतात. कारण का ही गरज आहे, ही गरज दुसऱ्याला देता देता आपल्यामध्ये काय परिवर्तन करते ना हे कळणार नाही. म्हणजे खूप लोकांना वाटतं ऍज अ योग शिक्षक आम्ही एवढ्या वर्षापासून शिकवतो, त्यावेळेला लोकांना वाटत असतं हे आम्हाला शिकवतायत, ह्यांच्यामुळं आम्ही करतोय. पण असं नसतं की तुमच्यामुळं ज्या वेळेला असतो त्यावेळेला आमच्यामध्ये खूप परिवर्तन होत असतात. आमचा म्हणजे आपण म्हणतो ना, कुठल्याही गोष्टीवरचा विश्वास दृढ व्हायला जी मदत होते ना, ती त्याच्यामुळे होते. आणि देण्यातला आनंद खूप वेगळा असतो. तो आनंद पण आपल्या लाईफमध्ये खूप प्रकारे आनंद मिळत असतो, पण हा देण्यातला आनंद आहे ना एखाद्या व्यक्तीला तर तो खूप अवर्णनीय असतो आणि तो आम्ही घेत असतो सगळे शिक्षक. आणि अ, खरंच मी तुम्हाला सांगते की आयुष्यामध्ये अशा अडचणी येत असतात की ज्या वेळेला वाटत असतं की मी हे फ्युल नाही घेऊ शकत, पण ज्या वेळेला तुम्ही संकल्प करता ना आणि कर, आपण बरं होणं खूप गरजेचं असतं. सगळ्या गोष्टींसाठी आपण करत असतो पण स्वतःसाठी काहीच करत नसतो. मग स्वतःकडे थोडंसं वळवायला, स्वतःला थोडंसं प्रायोरिटी द्यायला आणि मग स्वतः करायला. खरंच मी सांगते, त्यांच्याकडे तर इतक्या अडचणी आल्या, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशा अडचणी येत होत्या ना, त्या अडचणींमध्ये मला पण सारखं वाटायचं पाप यांनाच आणि परत पाप आणि परत यांनाच असं वाटायचं. पण आणि एक माझा तरी असा हे होता, विश्वास होता, अडचणी ज्याला येतोय तो माणूस अजून अजून स्ट्रॉंग बनत जातोय, अजून स्ट्रॉंग बनत जातोय आणि हळूहळू त्या बनायला लागले, हळूहळू त्या बनायला लागलेत. आणि खूप चांगला स्वतःचा सेल्फ एक्सपिरियन्स जबरदस्त आहे, जबरदस्त. ओके.
लीनाताई, लीना मांगेला, हिला सुद्धा सोरायसिसचा फार त्रास होता. इतका त्रास होता की अक्षरशः पूर्ण शरीरातून पाणी निघायचं आणि तिला इतकी खाज, इचिंग म्हणजे काय, इ- म्हणजे त्याला आपण त्याला तोडच नाहीये की इकडे फक्त जराशी हाताला खाज आली की पूर्ण अंगाला खाज वाटते, वेडी वेडी सारखी झालेली पूर्ण. म्हणजे इतकं की रात्रंदिवस तिला झोप होती, कुठलं काहीच नव्हतं. तिने पंचकर्म सुद्धा केलं, सगळं केलं. जेव्हा अहमदाबादला आपल्या मालतीताई होत्या त्यावेळा मालतीताईंनी सांगितलं की शैला इथे या, आणि तिला मी घेऊन गेलेली पंचकर्माला मालतीताईंकडे. आणि मालतीताईंनी खूप खूप म्हणजे त्यांचं सुद्धा मला खूप कृतज्ञपूर्वक म्हणजे त्यांचं खूप धन्यवाद द्यावं असं वाटतं, कारण त्यांनी प्रत्येक गोष्टीत मला सपोर्ट दिलेला होता. तेव्हा त्यांनी मला सांगितलेलं की शैला, की त्या ताईला आल्यानंतर हे फ्यूल चालू कर, हे सकस अन्न मिळालं तर तिला खूप त्याचा फरक पडेल असं. आणि त्याच्यामुळे आल्यानंतर तिला जे न्यूट्रिशन चालू केलं आणि खरंच न्यूट्रिशनची खरंच कमाल आहे की तिला हळूहळू इतकं म्हणजे तिने इतका पैसा जिथे सांगेल तितका पैसा, खूप बिचारी तिच्याकडे तर पैसाही नव्हता, ती बिचारी द- म्हणजे अ, ब्लाऊज वगैरे साड्या वगैरे हे करून, आणि माझ्याकडे तितकं नाही की माझ्या नंदेला इतकं करावं असं, कारण माझा पण आर्थिक प्रॉब्लेम होता. पण तरी ती सगळं हे करून तिने हे जेव्हा सकस अन्न चालू केलं ना, तेव्हा हळू हळूहळू इतके डाग होते, पूर्ण शरीरभर तिचे डाग होते आणि इचिंग म्हणजे अति भयानक होतं इचिंग म्हणजे. कारण मी तिचे केस बांधायचे ज्यावेळेला तिला अति झालेलं होतं, तिच्या हातातून तळ हातातून पू सुद्धा निघायचं, त्यावेळेला मी स्वतः केस बांधायची, तिला भरवायची, सगळं करायची. म्हणजे इतकं तिला त्रास झाला. पण ह्या आज कम्युनिटी ही जॉईन केल्यामुळे खरंच तिला तिचा आज एवढा इतका अमेझिंग रिझल्ट आहे की आता फक्त एक एक टक्का किंवा दोन टक्का राहिलेला आहे. बाकी पूर्ण शरीर तिचा एकदम छान झालेलं आहे. तिला कुठलीही इचिंग होत नाही, काही होत नाही. फक्त थोडंसं वातावरण झाल्यानंतर तिला थोडंसं हे होतं, बाकी कुठलंच नाही आहे. ती खूप खूप एकदम म्हणजे बरी झालेली आहे त्याच्यातून. आणि खरंच
Shivmeena, ते किती वर्षापासून होतं सोरायसिस?
बऱ्याच वर्ष अगोदर बारा तिचा प्रॉब्लेम पण सांगतात ना की आपण सांगतो जो विचार करतो त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. प्रत्येक गोष्टीचा विचार आपल्या शरीरावर होतो आणि त्याप्रमाणे तिचं खूप म्हणजे तिचं जे लाईफ होतं ते लाईफमध्ये तिने कधी सुखच नाही बघितलंय म्हणजे. आणि त्याच्यामुळे ती विचार अति विचार करून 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 तिला आधी पहिला इथे म्हणजे डॅन्ड्रॉफ व्हायचं पूर्ण कपाळाला वगैरे हे व्हायचं, पण त्याकडे तिने दुर्लक्ष केलेलं होतं. आणि नंतर हळू हळूहळू ती इतकी टेन्शनमध्ये नेहमीच अशी टेन्शनमध्येच राहिलेली आहे ती. आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम म्हणजे तिला हा सोरायसिस झालेला आहे. आणि इतक्या वर्षापासून होतं, पण त्याकडे तिने दुर्लक्ष. पण जेव्हा आई वडील म्हणजे वारले, म्हणजे सासू सासरे, आणि तेव्हा तिला अति सगळं विचारातच ती प हे झाली आणि त्या विचाराने तिला अधिक जास्त हो होऊ लागलं ते सोरायसिस. आणि इतकं झालेलं की तुम्ही म्हणजे सांगते ना, मी सांगते ना, पूर्ण कपडा बांधायची पूर्ण शरीराला, असं पूर्ण भिजायचं तिचं, त्याचं दुर्गंध सुद्धा यायचा. दुसरं कोण असं तर हे केलं असतं, पण खूप तिने सहन केलंय. पण त्याच्यातून मार्ग सुद्धा भगवंतानीच ही कम्युनिटी दिलेली आहे ज्या वेळेला योग्य वेळेला. आणि खरोखरच आज ती खूप खूप चांगली आहे, म्हणजे आज ती चांगलं काम करू शकतो आज ती. आणि म्हणजे आता जास्तच काम करते ती हे. आणि फ्यूल पण तिचं मध्ये मध्ये थोडंसं हे असतं, पण ती घेतेच फ्यूल. फ्यूल घेतल्यानंतर तिला खूप चांगला रिझल्ट आला, एक नंबर रिझल्ट आले म्हणजे तिचा खूप. आणि thank you यार.
येस.
म्हणजे ॲक्च्युली माझं हे आणि तिचं हे, ह्या दोघींचं जे लाईफ चांगलं घडलं ना ते फक्त ह्या कम्युनिटीमुळे. आणि हे सकस अन्न म्हणजे आपण जे खातो ना त्याची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे प्रत्येक माणसांची. कृतज्ञता हा माणसाच्या जीवनातला असा गुण आहे ना की आपण सांगतो ना की ती जर आपल्या जीवनात नसेल ना तर माणूस म्हणून आपण शोभतच नाही. की प्रत्येक भगवंताने आपल्याला जे जे दिलेलं आहे ना या जगात, जी जी माणसं जोडले, जे जे सगळं काही दिलेलं, ते त्याची कृतज्ञता आपण जीवनात आणली तरच आपलं जीवन चांगलं घडू शकतं.
आणि आमची मीटिंग झाली त्यावेळेला लीनाच्या अंगात पाणी पस येत होता सगळं होती. आणि सगळ्यात मेन महत्वाचं की एवढं सगळं असताना परिस्थिती पण नव्हती बरं का, म्हणजे परिस्थिती पण नाही आणि प्रॉब्लेम तर एवढे आहेत. खरंच मी तुम्हाला सांगते, शतायुषीचा जन्म एवढ्यासाठीच आहे. शतायुषी एवढ्यासाठी काम करायला लागलाय की आप तुम्हाला वाटेल आम्हाला कशाच्याच कुठल्याच गोष्टीची कमतरता याच्यातला भाग नाहीये. फक्त एवढं मात्र आहे की आपल्याबरोबर जुडलेल्या प्रत्येक व्यक्तीला हे फ्युएल स्वस्त कसं खाता येईल आणि फ्रीमध्ये कसं खाता येईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करायला लागलोय. कारण ही गरज आहे. हे शेवटी न्यूट्रिशन आहे, पोषक तत्व आहेत. ही पोषक तत्व बॉडीत कमतरताच आहेत. ऍज ए फार्मर सांगते मी, कमतरताच आहे. ह्या सगळ्या घेतल्यानंतर जेव्हा लीनाची मी मीटिंग घेतली त्यावेळेला लीना फक्त मूग खात होती, बाकीचं सगळं मला हे चालत नाही, मला ते चालत नाही, मला हे केवढे सगळे न चालणारे खातेस काय शेवटी मी विचारलं तेव्हा मला सांगितलं की मी फक्त वाफवलेले मूग खाते. म्हटलं सगळंच कसं मिळणार याच्यातनं? मग नाही मला चालतच नाही, मला चालत नाही म्हटलं. मी म्हटलं मग किती अजून जरा कुपोषण, हे आधीच मुळात बॉडीत नाही आणि वरून परत कुपोषण चालू. म्हटलं कसं होणार लीना बरोबर बरं तू?
मॅडम बारा किलो वजन कमी झालेलं, बारा किलो अक्षरशः एकदम बारीक, म्हणजे पस्तीस हे तिचं वय, ती माझ्यापेक्षाही मोठी होती, पण तिचं पस्तीस एवढं वजन कमी, इतकं कमी झालेलं ना वजन तिचं फार एकदम.
हा.
पण ह्या कम्युनिटीमध्ये आल्यानंतर, हे सकस अन्न चालू केल्यानंतर आज तिचं बारा तेरा किलो वजन वाढलेलं आहे.
हम्म. हा, आणि आपण आज आज शैलाताई म्हटल्या ना की आपण सगळ्या बाजूने जेव्हा घेरतो त्यावेळेला कुणीतरी आपल्याला एक असा दिवा कुठंतरी असतो, फक्त आपली नजर त्याच्यावर पडायला पाहिजे. नाहीतर ना आपलीच नजर त्याच्यावर नसेल तर मग मात्र की कुणीतरी आपल्याला सांगत असतं, आपण ऐकत असतो आणि वेळीच आपण काहीच करत नाही आणि मग मात्र गोंधळ होऊन जातो. आणि मला खूप प्राऊड फील वाटतंय की या स्वाध्याय परिवारातले जे लोक आहेत ना ते एकमेकाला इतकं करतात, इतकं करतात. खरंच सांगते की कितीतरी लोक आहेत, शैलाताईंना जेव्हा प्रॉब्लेम होता तेव्हा सगळे त्यांच्यासाठी होते, शतायुषी तर होतीच होती, पण त्याचबरोबर बाकीचे सगळे पण होते. असा समाज पण आपल्या बरोबर पाहिजे बरं का. आणि मग त्यावेळेला म्हणतात ना की आपल्याला सामाजिक स्वास्थ्य म्हणजे ते असतं की अशा वेळेला तुम्ही काय देण करायला लागतंय, म्हणजे ऑलवेज समाजाचे ऋण हे आपल्यावर पाहिजेच पाहिजे. कारण लीनाला बघितल्यानंतर की तिची सुरुवात झाली होती कधी की केसात कोंडा, त्याला सोरायसिसच म्हणतात. त्याच्यानंतर मग आपण म्हणतो की पिंपल्स यायला लागतात, हळूहळू अंगात इचिंग व्हायला लागतं, मग हळूहळू त्यातनं पस व्हायला लागतो आणि तो कंटिन्युअस बाहेर जात असतो. केवढा कॉन्फिडन्स जात असेल. एकदा शाबासकी घ्या स्वतःला, स्वतःच्या बॉडीला एकदा अप्रिसिएट करा. कसं.